थांबा, थोडं लवकर घ्या. तुमच्या ह्याच्यात किती वाजे? त्याचा आपण कट शॉर्ट किती करू शकतो?
किती म्हणजे?
म्हणजे किती लवकर
अहो मॅडम, अर्ध्या तासाला किती वेळ वाचवू शकताल आपण?
सांगा ना.
मॅडम, हे बघा, साडेआठ वाजता बरोबर पोहोचू आपण तिथं.
थोडं लवकर चालवलं तर?
किती वेळ, किती लवकर जायचं सांगा मला तुम्ही.
मला ऑलरेडी झालाय उशीर.
तुम्ही सांगा मला. हो, पण तुम्ही सांगा मला की आपण आता तुम्हाला दाखवतोय सत्तावीस मिनिट, त्याच्यातून आपण फास्ट जाऊन किती लवकर जायला पाहिजे?
पंचवीस, वीस पंचवीस, हा वीस पंचवीस मिनिटं.
पंचवीस मिनिटं. मॅडम, सत्तावीस मिनिटाला जर तुम्ही, ठीक आहे, बघतो, करतो प्रयत्न. पण मला नाही वाटत मॅडम ते दोन मिनिटं मॅटर करत असतील म्हणून. कधीच नाही.
माझा लेट मार्क लागला ना, माझा पगार होईल कट.
मॅडम, तुमचा पगार कट होईल माहिती आहे तुम्हाला.
म्हणजे
ते रस्त्यावरती सिच्युएशन काय तयार होईल तेवढे दोन मिनिटं वाचवण्याच्या याच्यामध्ये, ते माहिती आहे का तुम्हाला?
काय ते तयार?
किती जवळून गाडी चालवायला लागेल, किती रिस्क घ्यायला लागणार आहे, किती होणार आहे.
अहो, तुम्ही असं बोलल्यावर कसं व्हायचं?
काही फरक पडत नाही मॅडम.
आजचा घे दिवस घ्या की थोडी रिस्क.
आम्हाला दररोज भेटतात मॅडम, दररोज. दर ट्रिपला त्यांचं सगळ्यांचं म्हणणं हेच असतं. तुम्हाला डॉट आठ तीसला पोहोचवतो तिथं.
थोडं लवकर तर हो तर बोला.
मी हो बोलतच नाही मॅडम ड्रायव्हिंगच्या बाबतीत.
दहा मिनिटं कट शॉर्ट करा.
दहा मिनिटं कट शॉर्ट कधीच होणार नाहीत मॅडम, कधीच. कितीही एक्सपर्ट आणला. पेमेंट कसं आहे तुमचं? हम्म?
कॅश.
कॅश आहे ना? काढून ठेवा तिथं. इथं टाइम तुम्ही वाचवू शकता आता.
झालं.
च- एकशे ब्याण्णव रुपये झाले ते. बघा, दोन मिनिटं वाचवले आपण फक्त. कसं, रिस्क घेऊन फायदा नाही आहे ना जास्त.
थांबा, तिथे जाऊन येते.
हम्म.
पाच होते.
नाही, एकशे ब्याण्णव झाले. ठीक आहे.
तुमच्याकडे आहेत सुट्टे?
हम्म?
तुमच्याकडे आहेत?
अहो राहू द्या की मॅडम, आता तुम्हाला एवढं दोन मिनिटं पण लेट आण लवकर आणलं, त्याच्यात पण तुम्ही आठ रुपये पण परत मागताय.
अहो अहो लवकर नाही आलो ना.
मॅडम, द्या इकडं ते पाच रुपये धरा. हे हे असं आहे, आम्ही त्याच्यासाठी नाही प्रयत्न करत मॅडम कधी कोणासाठी. रोडवरती काही झालं तर कोणाकडे पुन्हा जिम्मेदारी ती?
बघा तरी आठ रुपये द्यायचे होते.
आता वरची नाही येत मॅडम, तुम्ही आठ मला दोन रुपये द्या, मी दहाची देतो तुम्हाला.